उचित वाडी भाऊ हा वायर का का या आवरात कोणाला विचारून पाय ठेवला तुम्ही मी हा मग तू चुल त्याला ते गेलं तिकडे तू गेला मंग पैसे दे ना कोणाला चुलत्याला तुला मग चुलत्याला विचारा येवर माझे मला काय करायची वावर कोणाचे आता तुला साठ हजार रुपये हातात दिले हातात दिले कोणाच्या हातात दिले कोणाच्या मारलं कोणाला पैसे तुला दिले तू म्हणतो कोणाच्या हातात दिले गावात वाटीत होतो मी जरा हजार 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 मला पैसे आता मला बाकी माहित नाही तुम्ही बाहेर तीन सदा भाऊ ह्या वावरातून बाहेर निघत नसतो पाच वर्षात तुला अडीच लाख द्यायचे तुला मी साड दिलेत अजून दोन वर्ष पुरा व्हायचे गाशे अलीकडलं सुने हा तू म्हणतो वावरच बाहेर निघा चला मागव डेपुटी फाटेवर सोंदी टाकायचा विचार करतोय चलन ना टाक ना मग आता उन्हाळा जावं झाला काय उन्हाळा संपलो टाकितो काय तो कुठला उद्योग असत असतो आला बोडेदार काय झालं काय माहिती काय रे कुमरोड तू झाले आणि ते म्हणते का गावातलं मी वतनदार मी वतनदारी अजिबात नाही वतनदार पितदार काय झालं वतनदार जे काय झाले माझ्या आल नाही गेला जे बुद्धी त्यानी कोणी साधा भाऊनी साधा भाऊनी मला आणलं जे जाम्या आपण मग काहीतरी बोलला असेन काय बोललो म्हणजे माव गेलो तो मी बाहेर मावरी दिलेलं हा मग ते तुला ठोक्यान दिले म्हणलं तुला कसं काय येऊन देईन तू कस काय येऊन देईन म्हणजे त्यांची भरली मुदत झाली झाली का मग मग तरी येऊन द्यायला का साधू गरीबावर अन्याय करायला लागलायचे आम्ही गावात गरीबाचा अजिबात महत्त्व आले नाही राहिला कोणी मग जर मुदत संपली असली ना स्वाधीन करायला पाहिजे याच्या या कसं

झाल्या लोक पळायला लागले तुम्हाला भेऊ नका अन्याय करू द्यायचे नाही माहिती माहितीये का माहिती आणलं का आणलं अन्याय करतात गरीबा काय काय अन्याय झाला त्याचा वावर आहे तुम्ही देऊन ठेवता तुमच्याकडे तुला माहिती का त्याला पैसे तू आता का आमचे देऊ घेऊ काय टायमाला मला बोलून नाही तुला बोलून नाही त्याच्या चोलत्याचा तुमचा व्यवहार आम्हाला माहिती आहे मग ते म्हणतो तीन वर्षाचा होतं तीन वर्ष चोलत्यान सांगितलं होतं तीन वर्ष झाले आता तीन वर्षाचे वर तीन महिने झालेत म्हणला सोडून द्यायचा वावर त्याचा चुलता वारलेलं तीन वर्ष झाले का वर्ष श्राद्ध नाही झाला अजून तुम्ही लागले तीन वर्षाच्या गप्पा करायला सांगा आता तिसरं वर्ष श्राद्ध आलंय सदा भाऊ तिसरं वर्ष आता आणायला लागले का तिसरं वर्ष अर्थ जाले खराब बोलतोय मग पाच करार होता पाच वर्षाचा हे बघा गोरगरीबाचा खाल्ल्याने काही होत नाही आम्ही गोरगरीबाच खातो तुम्ही गाव खाऊन तुमच्या ढेऱ्या फुटू द्या आम्ही खातोय पैसे दिले मी कोणच्या काय गोरगरीबाच खाल्ले गोरगरीबाला चपतोय हा गोरगरीबाला त्यांच्या ढोक्या खालच्या काढलेलं समजा ना काय झालं गोरगरीब गोरगरीबच राहिले तुमच्या मात्र ढेऱ्या तुम्ही लागले डायट करायला गोरगरीबाच काऊ काऊ कामा हे ना वतनदार घरण तो इंग्रजाच्या काळात याचे आजे पंजे होते त्यांना ती सवय लागली फोडा आणि राज्य करा दुसरं काय गोरगरीबाच आला का कोटरीवरी तू आहे साक्षी त्या क्वाटरी नव्वद रुपयात बदलतो तू आता इकडे तर संध्याकाळी दुसरी दिली ना जोडून देश सोडून बाजू वडा करायला बरं जाऊ द्या त्याच्यावर जमीन देऊन टाका मी हा। साठ हजार रुपये दिले त्याला त्याच्या चुलत्याला पन्नास हजार दिले एक लाख दहा झाले पाच वर्षाचा करारे हे बघा आम्हाला कायद्याचा मार्ग गावाचा कापसरपंच हे मला बी कायद्याचं माहिती त्याला याचा माझं व्यवहारात तुम्ही होते का बरं गोरवारी बरोबर तुम्ही सदेशातून डेप्युटी झाले आम्ही आहेत तुम्ही न्याय निवडायला तुम्ही कोणते रामशा प्रभू नेला बर का तुम्ही आमच्या न्यायावरती तुम्ही न्याय बघ तू शेपट ठेवू पोषणाला बसणार हा ज्याला जर जमीन नाही दिली ना त्या गोरघरी मध्ये जर तुकडा खाला ना तर तुम्हाला तुकडा खाऊन तो घे ना दोघा महिन्यात उपास करा ढेरे आल्या तीन तीन हात पुढे तुमच्या हा मला मोकर आणलं त्यांनी कमून पण तुला हाणलं तर मला आणलं त्यांनी पडाल रे तो करताच आम्ही गेलतो ना परत हाणला असत मला त्यांनी कस काय आम्ही दोघं होतो होतो ना बिबे सारखे उतरायला लागलेत काळे कोण उतरायला लागलेत साधा भाऊ निपतेपसित आहे धरून मला अरे निपसिते पण तो करतच गेलतो ना आम्ही आता हे बघ त्याचं आमचं आहे ना फुल भांडण झालंय तो तसं काही देणार नाही बर का आता आहे ना आपल्याला दोघाला उपोषणाला बसायचं त्याच्यावर होतात मी दहा रुपया असं जुळत का दहा रुपयाला लोकांना त्याला काय माहिती आहे दहा रुपयाला लोकांना सांगणार आहे तू उपोषणाला दहा रुपयाला फक्त जेवायचं नाही आता आपल्याला दहा रुपये नाही आता चला तिथे बसू पलीकडे वाटायचं चल शाम तू जरा गावात प्रचार कर डेप्युटी उपोषणाला बसलेत म्हणून सगळ्या गावात सांग जर त्याच्यावर होतात बहुतेक काहीच खायचं नाही जोपर्यंत तो हे करीत नाही ना वावर देत नाही तो अन्न त्याग अरे तुला तो वाशेन ना हे बघा आता उपोषण आपलं जोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही जालोला आपल्या तोपर्यंत आपण उपोषण सोडायचं नाही कोणीच हे करायचं नाही आज ह्या गरिबावर अन्याय झाला आज तुमच्यावर होऊ शकतो आज बाकीच्यावर बी होऊ शकतो बर का या गरीबांना जायचं कुठं जर आपल्या हाताची जमीन गेली तर आता मी घोषणा देतो फक्त तुम्ही माया मागे करा लाईट गेलेली आहे दुपारपर्यंत येणार नाही मग का सांगायचं मला काही माईके चालू होते ना चालू होते लाईट डेपी मी डेपीवर आकडा जागून भाऊ आता उपशाला आता डिपी लाईट घेणारच नाही म्हणलो काय डिपोर जाऊन जायची होती काय मग जाऊ दे आता माया मागं म्हणा आणि ह्या घोषणा साधा भाऊच्या घरापर्यंत गेला पाहिजे बरं का कोण म्हणत घेत नाही शिवाय रात नाही अरे कोण म्हणत घेत नाही घेतल्याशिवाय राहत नाही कोण म्हणत घेत नाही घेतल्याशिवाय राहत नाही जमीन आमच्या हक्काची आहे माझ्या बापाची जमीन आमच्या हक्काची आहे माझ्या बापाची जालोजे बापाची म्हणा नाही बापाची म्हणा तुम्हाला सांग का काळे पाटील आपण जर वाचा नाही फोडली तर हा वतनदार घराण्याचा गावावर वर्चस्व वाढत जाईल बाकी ज्यांना दाबा दबी ते मला सांगा ना जालूजे तीन वर्ष झाले तर तीन वर्षाला त्याला ढोकळे खायला दिली तिचं मी आज 3.5 3.5 वर्ष चालू आहे देयल नको का आणि गोरगरीबाला फोकानी आणतो यो माणूस अक्षरच कुत्रे कसा पळतो एखाद्याला हन्नारायला बघून असा हा, हा कुत्र्यावर पळाला अरे कोण म्हणता घेत नाही अरे कोण म्हणता देत नाही आम्ही जमीन आमच्या हक्काची आहे माझ्या बाबाची वतनदार घराण्याचा मुर्दा बाप मुर्दा बाप वतनदार घराणे मुर्दा बाप मुर्दा आता थोड्या वेळ थांबा आता पण आवाज गेलाच असं कुठं झाला अरे थांब था था। था। जा। ना दर्शी आज तात चालू झालंय बर असं केलंय तो असं नाही असं लगवी करून ये पण घेतली म्हणून ती तीनदा ये जाऊन पाटकेच तुम्हाला सांगू का एकटा ना त्याच्यामुळं हे साधा भाऊच फक्कत आहे बर का होय येऊ घ्या त्याच्याकरता आज तरुण तुम्ही तरुण पिढी तुम्ही त्याला न्याय दिला पाहिजे आल्याला आता आम्ही जाणार बघा त्याचा दोस्त आला का रे दोस्ता करता आम्ही बसलो तर तू कुठं होता केली मग एवढी सगळी तुमच्याकडे जोडीदाराच हे हॅलो काय ग हा इथे उपोषणाला बसलय भाकर डाबा पाठीत ये उपोषणाला बसल जेवत असेल काय अगं उपोषण आमरु उपोषण आहे चालू करता मी कम करतोय म्हणजे गावाचा उपसरपंच आहे मी तू आहे ना तू माझ्या ह्याच्यात पडू नको डबा बिबा जर घेऊन आली तर बघ मग हा जेवायला काय आमर उपोषण आहे नाही नाही ऐक ना इकडे येऊ नको आज जेवण करू नको वायला जाईन भाकरी बिकरी मी दोन दिवस आता हटतच नसतो इथून सांधिका जो आपल्याला की त्याची हा डिकेची बी करू नको हा त येऊ दे चक्कर आली तर गावा गावाकरता मी असा मरण बायकोला दम दिलाय ती म्हणजे डबा घेऊन येऊ का म्हणजे कान पडीन मला म्हणत होत्या असं केलं म्हणलं आवडतच नाही अशा उपोषणा काय मला बायको बिकूच ऐकायचं नाही हा मी म्हणलं त्यांना म्हणते तरी फोन कर जाल्याला न्याय मिळून देईन म्हणजे देणार म्हणजे देणार मी ज्याला कुठे गेलाय पण ज्याला लवी करून दे त्याला जर पेल्लाय म्हणलं लवी करून येतो म्हणा असं लगार चालावं

आपल्या गावात त्या जालीची जमीन त्या वतनदार घराने लाटली त्याच्यामुळे टी येत ना उपोषणाला बसलेत गावात सगळ्याला सा सांगा तुम्ही बर का हा पटकन जा साधा भाऊ काय चाललंय तुमचं काय चाललंय उपोषणाला बसलेत आखं गाव आहे त्यांच्या पाठीशी खरं काय मग खोटं बोलतो काय मी पाठी शुभ आहे ना पाठी मागूनच पळून जाईन त्यांना मनावर चांगला आठ पंधरा दिवसाचं उपोषण करा उपोषण डायरेक्ट अँबुलन्सच बोलून आणू परत दोन चार वर्ष उलगडला नाही पाहिजे नाव नाही घेतलं पाहिजे कुठे असं नका करू साधा भाऊ हो तुम्ही अरे काय टाकाव त्याच्या कशाला करता तुम्ही ते तीन तुम्ही नाव खराब करून घेताय माहिती माहितीये का आजोबा आजोबा पासूनच आमच्या नावाची खराबीची चांगल्याची तू नको काळजी करू नव्वद रुपयात पार्टी बदलावणारा तू कशाला मला ज्ञानाच्या गोष्टी सांगतो करार केलेला आहे त्याला दहा पाच रुपये वाढवून लागत असतील म्हणून ही अक्कल चालित असेल मी झालं बघन ना तुमचं घरचं झालं थोडं आणि लागले बाहेर लागायला शानपणा करायला तुम्ही मला काय करायचं मग गावात पोलीस बिलीस जाते घेऊन तुम्हाला अय ते बघन पोलिसाच मी वतनदार घराने जाऊ ठाण्यात हो अटक पुण्यात बघू आमचा मी तुझं बघ बघा मग तुम्ही नव्वद रुपये पार्टी आला जालू आला ओ, हो बॉस भोषणा देणार मी मुताला गेलो तर तिथं आवाज येत नव्हतं तुमचा आता तुला आता बोललो असतो तो आम्ही देतो घोषणा तू जाय पळ अवा कड आलती मला काय तू दे तो आम्ही तोय माग म्हणतो तू आपला घे बोल कोण म्हणते घेत नाही घेतल्याशिवाय राहत नाही कोण म्हणते घेत नाही ज़े शिवाय राहत नाही

हो तुम्ही गावातले जाणत माणस आहेत या काका या इकडे बसल त्यांना हे बघा आबा आ, तुम्ही गावातले जबाबदार जुने आहेत मला सांगा याचा जालूचा चुलता गेलता त्यावेळेस सदा सदाभाऊन त्यांचा व्यवहार झालता तीन करता जमीन ठोके नाही दिली आज साडेतीन वर्ष झालीत मग ह्या गोरगरीबाची जमीन द्यायला नको का न्याय आहे का नाही आम्ही तेच सांगायला गेल त्याला की त्या जालूची जमीन तू देऊन टाक म्हणून हा माणूस त्याला आणलं आणि हा माणूस कुत्र्यावर इकडे तिकडे पडतो त्याला भेऊन मला सांगा हे इंग्रजावर अन्याय झाला का नाही इंग्रज दीडशे वर्ष राज्य करून गेले आणि आता यांनी परत गावात हे चालू केलं खरे मग तुम्ही समजून सांगायला पाहिजे तुमचा दोस्त आहे ना तो अहो सांगितला पण दोस्त ऐकायला तर पाहिजे ना काय माहिती का ह्या स्वार्था पुढे पैशा पुढे दोस्ती नाही राहत ये जाऊन ये जाऊन तो करता करतो ना आम्ही तू सारखा डोळा मारून मला निघून जाय पटकन ये असं आहे लढतो याच्याकरता आणि मुताला पडत हे बाबा लिहून पुढं काय कागद का, कागद जर असतात साधा भाऊ माझ्या तोंडोर कागद मारला असता हा ते भी खर साधा पाक मग पण साधा असं का करतो साधा असं नाही करा नाही नाव बेजती होईन त्याची पहिल्यापासून सवल आली त्यांना मग अख्खा आज अख्खा वाटत अख्ख्या गावाच्या जमीन माझ्याकडे यावा पण कसं देते ते भी खर सगळ्या गायरान बिरान यांच्या ताब्यात गेले ना हो हे खा हे खरंय तुम्ही म्हणजे बघा एकदा तरी समजून सांगा तुम्ही जर त्याची बाजू घेऊन आल बाजू, बाजू नाही जमणार बाज नाही तुमचे मित्र म्हणून म्हणून राहिलो अन्याय विरुद्ध जी वाचप फेडली ती मला पटली गावात सगळा तमाशा होतो ना तुम्हाला सांग का जर तमाशा करून तर एखाद्या चांगलं होत मी तमाशा करणार तमाशा काय मी घोंगरू बांधून नाचत फक्त त्या माणसात चांगलं झालं पाहिजे हो चांगल्या पोटाला डेपुटी पत्रकाराला सांगितलं का नाही पत्रकाराला सांगितलं का सगळ्या जिल्हा भरभर हे झाले आता पत्रकार थोड्या वेळ फौजीत तयार होईल थोड्या वेळेला बघा आता गर्दी तुम्हाला माणसापेक्षा कॅमेरे जास्त दिसतील ते आहे मग अन्याय विरुद्ध लढतो आपण काय आपल्या स्वार्था लढतो काय पण एकदा बघा त्याला मिटून घ्या नाही नाही आबा हे बघ तुमचा तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत मी तुमचा सन्मान करतो पण अन्याय विरुद्ध जर एखादा असला तर हा त्याला आडवा केल्याशिवाय राहणार नाही हा नाही ते आहे तुमचे बघतो मी बी समजून सांगायचा प्रयत्न करतो ठीक आहे येऊ का जाऊ जाऊ तुम्ही ना दे काम थांबल्या आता जरा कार्यकर्ते गेले थोडी येते कार्यकर्ते आम्ही आहेत ना, ना, ना मी नसतो उठत मी ज्याला न्याय मिळून दिला शेवटच नसतो ते भेटला का तू मी सांगितलं साधा मग ऐकतच नव्हते काही मी म्हणलं अवलं अवघड होईल हा बघतो काहीतरी असं ऐकत नाही म्हणजे ऐकत नाही म्हणजे हा मी म्हणलं ना गोष्ट कोण म्हणता घेत नाही शिवाय रात नाही अरे कोण म्हणता घेत नाही शिवाय जमीन आमच्या हक्काची आहे झाल्याच्या बापाची आहे झाल्याच्या बापाची हे बघ रे कोण बघू नाही जमीन घेता म्हणजे तुम्हाला सांगतो या गोर गरीबाला मी न्याय देणार आणि तुम्हाला मी आणणार डेपटी कुणासाठी चालले ते नाटक काय लावलंय उपशन उपशन चाललंय उठा, उठा म्हणजे पिऊनाला काय तू कोणासाठी नाकाड फोडीन वयासाठी चालली काय बोलतो असं काय बोलतो माझी साधा भाऊ सारखा माणूस या गावात होणार नाही सारखा पिवळा जर जरीत पडलाय माणूस मा ए अरे काही मुसकाड का, आ, तू का तू तो काय बोलतो तू यासाठी एवढा देव माणूस लढवतोय बिना अन्न पाण्याचा बसलाय आणि तू खुशाल काही बोलायला लागला घाबरू दम दिलाय का मला कोणी दम नाही मला ना आमच्या जवळच ठरलंय मला पाकिट त्यांनी पाच हजार रुपये दिले अहो करार वाता पोटी उगाच राजकीय त्याला आधार घ्यायचा नादना मी करायची ना, उपोषणाचे न बघा ना वरचा न खालचा न दोघांच्या ढेऱ्यात त्याच्या पेक्षा मोठ्या उपोषण करायला लागले अन्याय मिटायला लागले सदा भाऊ हा तुमच्या विशेष बोलायला लागले ना मी यांच्या विरोधात उपोषण उपोषण अरे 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 काय बोला तुला आता अरे भर्या इटाचा ठोका आहे का असं असंच गार, गार करा तुम्ही मारून गार करा पैसे देऊन गार करा केलेल्या खाबरा मला तर एकदम हातो हात येते आमची चुकी झाली चुकी माझी बात चांगल्या माणसाच्या अंगावर नीळ उडवायची नाही तुम्ही अरे हे तुम्ही नीळ उडू राहिले चांगल्या माणसाच्या अंगावर खराब कर राहिले आमचं नाव कोण बोलत हे कोण आता घरी सकाळच्या भाकरी वाट बघत असत्यान जरा चुलीवर गरम करा गरम दूध घ्या चुलून खा आपलं आली आणि आहे ना चांगल्या चालू द्या हा दोघांचे बी आहे ना हाडाचे सापळे मस्त आले पाहिजे असे लांबूनच यांना ला, लाटक करते ते डॉक्टरनी सांगितलं यांना राव नियंत्रण करा आणि लागले उपोषण करायला नका कळवळा नका हे फुटी खऱ्याची दुनिया नाही राहिली कोणावर करत करायचा उपयोगच नाही तुम्हाला सांगतो तुम्ही ज्याच्यासाठी इथं वाशना देतात तो तीन तीन मिनटाला उठ होते तुम्हाला माहितीये काय गरज होता तिकडे जात होता अडसन खातोय बिस्किट खातोय तुम्ही बिना इथं बसलेत वहिनी तिकडे किती त्रागा करून राहिल्यात हा काही खरं नाही तुम्हाला सांगतोय आयुष्यामध्ये लोकांसाठी करून काहीच फायदा नाही रामराव तू म्हणतो ते बरोबर आहे परप लोक जे हे नाही राहिले अरे त्याच्याकरता मी करत होतो तोच माहेर उठला दगड घेऊन आला एड आणि मला शहापण शिकतोय अन्मा इथं घोषणा देऊ देऊ कसा दिला सकाळपासून मी अन्न खाल्लं नाही सदा भाऊनी फित्रिल त्याला बरोबर दोन पैसे काय वाढून दिली की बदलला हा तिकूनच टाकून आला ना आपल्यावर ओरडतोय तू एवढी एवढं कुप बसली काही बोला ना काय बोलवतो आता घरी जातो आरसा घेतो नारशा पुढे फडा फडा तो अडा ताणून घेतो डेपुडे आयकर उघड झालं बा आता कोणाची काय म्हणत जाऊ देईन